अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. पौष पौर्णिमा म्हणजेच शाकंभरी पौर्णिमा ही आज संध्याकाळी 6 वाजून 54 मिनिटांनी चालू होऊन उद्या म्हणजेच शनिवारी 3 वाजून 33 मिनिटांनी याची समाप्ती असणार आहे. दिंडोरी प्रणित स्वामी समर्थ केंद्राचं जे आपण महिन्याचं सत्यनारायण पूजन करतो ते आपल्याला उद्याच्या दिवसातच करायचं आहे, कारण सूर्याने बघितलेल्या पौर्णिमेचं पूजन आपण करत असतो. तर हे पूजन तुम्हाला उद्याच्या दिवशी प्रदोष काळामध्ये करायचं आहे. त्याचबरोबरीनं महिन्याच्या ज्याही काही पौर्णिमेच्या सेवा आहेत त्या तुम्हाला उद्या दिवसभरामध्ये कधीही करता येतील. यामध्ये आपण सेवा काय काय करू शकतो, तर सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याला हळदीचं आणि गोमूत्राचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबरीनं दिवसभरामध्ये तुम्हाला श्री महालक्ष्मी अष्टक, श्री सुक्त याचं पठणसुद्धा करायचं आहे. घरामध्ये जर तुमच्याकडे श्रीयंत्र असेल, नसेल तर देवीच्या मूर्तीवरती किंवा टाकावरती तुम्हाला कुंकुमार्चन ही सेवासुद्धा करायची आहे. त्याचबरोबरीनं श्रीसुक्त, पुरुष सुक्त, व्यंकटेश स्तोत्र, विष्णू सहस्त्रनाम याचं सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. अगदी जर नाही जमलं तर श्रवण केलं तरी चालेल. ही शाकंभरी नवरात्र आहे आणि याचा उद्या शेवटचा समाप्तीचा दिवस आहे. त्यामुळे जर जमलंच तर दिवसभरामध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ उद्याच्या दिवसात अवश्य करा. ज्याही काही सेवा कराल त्या मनोभावे करा. स्वामींवरती आपला 100% विश्वास ठेवा आणि सेवेला बसा. नित्यसेवासुद्धा आपल्याला चालूच ठेवायची आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.